एक आटपाट नगर होतं. तेथे एक राजा होता. राजा मोठा पुण्याचा, मोठा भाग्याचा. त्याचे राज्य म्हणजे सुखाचे. त्रास नाही, चिंता नाही, रोग नाही, राई नाही. सारे लोक सुखी होते. पण होता होता काय झाले? एकदा आषाढचा महिना आला. झिमझिम पाऊस पडू लागला. शेते हिरवीगार दिसू लागली. गाईगुरांना चारा झाला. दूध दुभत्याची चंगळ झाली. शेतातली कामे संपली. मुली माहेरी आल्या. आई बापांना आनंद झाला. माझी नवी न माझी नव्या नवसाची भरल्या चुड्याची बाबी आली. तिला कोठे ठेवू असे झाले. रोज नवी नवी पक्वाने होऊ लागली. नगरात आनंदी आनंद होता. खाण्यापिण्यास ताळतंत्र राहिले नाही. इकडे काय झाले? मरीआई देवीने हे सारे पाहिले. तिने मनात विचार केला, राजाच्या राज्यात जावे. लगाबगा उठली. तिने कुंकवाचा मळभट भरला, केस मोकळे सोडले आणि अनवाणी चालत निघाली. नगराच्या वेशीपाशी आली आणि तिने आत डोकावून पाहिले. तिला मोठा आनंद झाला. नगरात ती शिरली. मरीआई रस्तोरस्ती फिरू लागली. प्रत्येक घरात डोकावून पाही. घाण दिसली की शिरली तिथे. लोक पटापट मरू लागले. मोठा कहर गुदरला. रोज पाच पन्नास माणसे मरू लागली. वार्ता राजाच्या कानी गेली. राजाला फार वाईट वाटले. माझी प्रजा कोण मारते? मी कोणाचे वाईट केले नाही. देवाचे सेवेत अंतर केले नाही. गोरगरिबांना नाडले नाही. कर वाटेल तसे घेतले नाही. मग देवाचा माझ्या राज्यावर कोप का? राजा दुःखी झाला. त्याला खाणेपिणे रुचेना, सुखविलास सुचेना. तो देवाला शरण गेला व म्हणाला, देवा नारायणा, चुकले माकले क्षमा कर, माझी प्रजा सुखी कर. राजाच्या स्वप्नात देव येऊन म्हणाला, राजा राजा उठ रे, निजतोस काय? तुझ्या नगरात मरीआईचा फेरा आला आहे ना? तिला नगराच्या बाहेर घालव. ती उद्या तुझ्या राजवाड्याकडे येणार आहे. राजा उठला. मरीआईसाठी त्याने तयारी केली. सर्व राजवाडा झाडून झुडून स्वच्छ केला होता. रांगोळ्या घातल्या होत्या. धूपदीप लावले होते. चंदनाचे सडे घातले होते. घाणीचे कोठे नाव नव्हते. राजा मरीआईची वाट पाहत बसला. मरीआई त्या दिवशी लवकर उठली. राजवाड्याकडे जाऊ लागली. परंतु राजवाड्यात स्वच्छता पाहून दुःखी झाली. राजाने विचारले, आई, आपण दुःखी कष्टी का? सेवेत काय कमी आहे? मरीआई म्हणाली, काय सांगू राजा, मला तुझ्या राज्यात फारसे खायला मिळाले नाही. राजा म्हणाला, आई, इतकी प्रजा बळी पडली तरी तू सुखी नाहीस.
मरीआई म्हणाली, राजा, माझी भूक तुला माहीत नाही. मी जाते तेथे गावाची मसणवटी करते. तुझ्या नगरात मला पोटभर खायला मिळाले नाही. मी उपाशी आहे. राजाने विचारले, आई, माझे राज्य तुला आवडले का? नाही रे, तितकेसे काही आवडले नाही. तुझे लोक फार स्वच्छतेने राहतात. घर स्वच्छ दिसले की माझे कपाळ उठते. राजा बोलला. मग मरीआई, माझी इतकी माणसे कशी मेली? मरीआई म्हणाली, राजा, थोडी घरे माझ्या आवडीची सापडली. त्या घरात मी गेले. दारातच उकिरडे होते. तेथे घाणीची रास साचलेली. माशांचे घोंगावणे चाललेच होते. राजा, ह्या जागा मला फार आवडल्या. काही लोकांनी खाण्यात धरबंध ठेवला नव्हता. वाटेल तेव्हा वाटेल तितके हवे तसे खात होते. त्यांच्यावर मी कृपा केली. त्यांना मी नेले. राजाने मनात विचार केला, मरीआईला स्वच्छता का आवडत नाही? ठीक आहे, ठीक आहे. राजाने नगरात दवंडी पिटवली. घरेदारे स्वच्छ ठेवा. दारात उकिरडे करू नका. शिळे पाके खाऊ नका. माश्या अन्नावर बसू देऊ नका. पाणी गाळून ताप तापवून प्या. जेवताना लिंबाचा सढळ हाताने उपयोग करा. दवंडी लोकांनी ऐकली व लोक तसे करू लागले. मरीआई संतापली, रागाने खवळली जशी नागिन. ती राजाकडे गेली व म्हणाली, राजा, मोठा रे कपटी आहेस तू. मला भुकेने मारतोस. मी तुझ्यावर कोपले आहे. तुझ्या राज्यात फिरून म्हणून येणार नाही. राजाला आनंद झाला. लोक सुखी झाले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.